प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
काल येवला बसस्थानकात चार महिलांच्या गळ्यातील पोत चोरीला गेल्याने प्रवाशांसह बस थेट पोलीस ठाण्यात आणावी लागली. काही एक नसताना त्या प्रवाशांची एखाद्या अट्टल चोराप्रमाणे झाडाझडती घेण्यात आली. यामुळे सोशल मीडियातून पोलीस प्रशासन संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. ही बाब काही अंशी खरी असली तरी आपल्या वस्तूची निगा राखणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. बसमध्ये जागा मिळवण्यासाठी आणि चढण्यासाठी प्रवासी गर्दी करून मोठ्या प्रमाणावर कसरत करताना दिसून येतात आणि याच संधीचा फायदा घेऊन चोरटे हात साफ करण्यात यशस्वी होतात. यामुळे गळ्यातील मंगळसूत्र, पोत, हार आणि इतर वस्तू चोरी होण्याच्या घटना वारंवार घडत असतात. याबाबत बस स्थानक परिसरात पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी प्रवासी संघटना आणि नागरिक यांनी देखील अनेक वेळा केली आहे. मात्र पोलीस संख्या अपुरी असल्याने पूर्ण वेळ पोलिसाची नियुक्ती करता येत नसल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येते. तर दुसरीकडे शहरात चेन स्नॅचिंग, घरफोडी, वाहन चोरी, फसवणुकीचे प्रकार सर्रास होताना दिसतात. यामुळे पोलीस अधिकाऱ्यांचा वचक नसल्याचे अधोरेखित होते. यातील काही गुन्ह्याचा शोध पोलीस प्रशासनाने जरी लावला असला तरी अनेक गुन्ह्यांचा शोध लावण्यात पोलिसांना सपशेल अपयश आले आहे. यामुळे त्यात कालच्या आणखी एका प्रकरणाची भर पडली. पोलीस बळ कमी असेल किंवा ढिम्म प्रशासनावर खापर फोडण्यापेक्षा प्रत्येक नागरिकाने दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच काळजी घेणे गरजेचे आहे. ही बाब केवळ दुसऱ्याविषयी घडू शकते हा गोड समज दूर करून प्रवास करताना आपल्या वस्तूंची काळजी घेणे ही काळाची गरज बनली आहे. नाहीतर पुढचा नंबर तुमचासुद्धा लागू शकतो यात शंका नाही. भविष्यातील असे प्रसंग टाळण्यासाठी सरकारने जाहिरातीवर कोट्यवधी रुपये खर्च करण्यापेक्षा प्रवाशांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक बस स्थानकात खाजगी सुरक्षा कर्मचारी नेमावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. तर नागरिक व प्रवासी यांनी प्रवास करताना आपल्या साहित्याची, दागिन्यांची व सामानाची काळजी घ्यावी असे आवाहन न्यूज लोकतंत्र 18च्या माध्यमातून करण्यात येत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.